दिनांक 25 जून 1975 रोजी तत्कालीन देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सबंध देशामध्ये आणीबाणी लागू केली. ह्या संपूर्ण देशाला एका जेलमध्ये त्यांनी रूपांतरित केलं. विरोधात बोलणाऱ्या प्रत्येक माणसाला त्यांनी जेलमध्ये घातलं. वृत्तपत्र असेल, टीव्ही असेल, ह्या सगळ्यांच्या स्वातंत्र्यावर त्यांनी गदा आणली आणि ह्या देशातून लोकशाही जवळपास 21 ते 22 महिने त्यांनी हद्दपार केली. आज संविधान बदल होऊ देणार नाही, संविधान बदल होऊ देणार नाही असं बोंबा मारणाऱ्या काँग्रेसवाल्यांना आम्ही आठवण करू देऊ इच्छितो, विशेषतः राहुल गांधींना, का तुमच्या आजी यांनी 50 वर्षापूर्वी संविधानाचा गळा घोटला होता. इतकंच नाही तर सुप्रीम कोर्टाने शहा बानोच्या केसमध्ये दिलेला निकाल सुद्धा तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी संविधान बदलून त्या निकालाला पलटवलं. अशा पद्धतीने एक नाही अनेक वेळा काँग्रेसवाल्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांच्या हलकट आणि नीच राजकारणासाठी संविधान बदललं. आज हेच लोक आमच्यावर आरोप करत आहेत की आम्ही संविधान बदलणार, संविधान बदलणार. आजचा हा दिवस 50 वर्ष झाली देशामध्ये आणीबाणी लागू होऊन संपूर्ण देशाला त्यांनी जेलमध्ये रूपांतरित करून देशातले हजारो हजारो लोक जेलमध्ये घातले. त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भारतीय जनसंघाचे आमचे काही कार्यकर्ते होते. तत्कालीन या आताचे आमचे रक्षामंत्री राजनाथ सिंह हे सुद्धा त्यावेळेस जेलमध्ये होते. अनेक चांगले लोक जेलमध्ये होते. आमचे सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत बैरू दळवी यांचे वडील सुद्धा त्या काळी काँग्रेसवाल्यांनी जेलमध्ये घातले होते. या सिन्नर तालुक्यातून अनेकांना जेलची वारी करावी लागली होती. असा हा 25 जून 50 वर्षांपूर्वीचा दिवस, आजचा हा दिवस आम्ही काळा दिवस म्हणून त्याची या ठिकाणी नोंद करतो. काँग्रेस सरकारचा संविधान वारंवार बदलणाऱ्या ह्या काँग्रेसवाल्यांचा आम्ही निषेध करतो.
25 जून आज काँग्रेसच्या विरोधामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी काळा दिवस म्हणून साजरा करत आहोत. 25 जून 1975 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आज भारतामध्ये आणीबाणीचा काळ चालू केला. तर जवळजवळ तो 22 महिने चालू होता आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी, जनसंघाचे कार्यकर्ते यांना तुरुंगामध्ये डांबलं होतं. तर आज जे काँग्रेस किंवा इतर जे त्यांचे मित्रपक्ष आहेत ते आम्हा भारतीय जनता पार्टीच्या लोकांना बोलतात की यांनी लोकशाही संपुष्टामध्ये आणलेली आहे. तर त्यावेळेस 1975 मध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणीचा काळ चालू करून सर्व जे त्यांच्या विरोधामध्ये जे कोणी बोलत होतं त्यांना जेलमध्ये टाकत होते. जवळजवळ 22 महिने त्यांनी इंदिरा गांधींनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि जनसंघाच्या लोकांना तुरुंगामध्ये ठेवलं. मग ती हुकुमशाही नव्हती तर काय होतं? आज ते आम्हाला बोलतात की तुम्ही ईडी लावतात, हे लावतात, ते लावतात आणि लोकांना जेलमध्ये टाकतात. तर मग त्यांनी काय केलं, इंदिरा गांधींनी काय केलं हे ते विसरले का?
आज आपल्या सिन्नरमध्ये सुद्धा जे 22 महिने आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगामध्ये राहिले असे खूप उदाहरणं आहेत. त्यांनी सुद्धा तो जो तुरुंगवास आहे तो भोगलेला आहे. त्यासाठी काँग्रेस आणि त्यांचे इतर मित्रपक्ष आहे त्यांच्या विरोधामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मिळून काळा दिवस म्हणून आजचा 25 जून हा दिवस साजरा करत आहोत.
25 जून हा भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळामधला 25 जून हा एक काळा दिवस म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या काळा दिवस मानला जात आहे. या काळा दिवसाचं महत्त्व पण तसंच आहे की 25 जून 1975 साली तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी इंदिराजी गांधी यांनी या देशामध्ये प्रचंड महागाई वाढली होती, प्रचंड भ्रष्टाचार होत होता, लोकांना प्यायला पाणी मिळत नव्हतं, दुष्काळी परिस्थिती होती, संपूर्ण देशामध्ये अराजक माजलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये इंदिराजींना राज्यकारभार चालवणं अवघड होऊन बसलं होतं आणि प्रचंड संपूर्ण देशामध्ये विरोधकांकडनं मोठमोठ्या चळवळी, मोठमोठे मोर्चे, मोठमोठे आंदोलनं केली जात होती आणि शासन म्हणून काँग्रेस हे नाकीनऊ त्यांच्या आलेलं होतं. काँग्रेस शासन, इंदिरा गांधींचं शासन हे अपयशी ठरलं होतं या सगळ्या गोष्टीवरती आणि म्हणून त्यांनी विरोधकांना अटकावत टाकण्यासाठी त्यांनी संविधानाची तोडफोड करून संविधानामध्ये अतिशय कलम घुसून, आणीबाणीचं कलम घुसून त्या ठिकाणी 25 जून 1975 साली रात्री 12 वाजता आणीबाणी जाहीर केली आणि त्या ठिकाणी जे जे विरोधक होते त्या सगळ्या विरोधकांना देशातल्या प्रत्येक ठिकाणी अटक करण्यात आले. त्या दिवसाचा आम्ही आज या ठिकाणी निषेध करीत आहोत, काळ्या दिवसाचा निषेध करीत आहोत. या काळा दिवस हा नेहमीच आमच्या स्मरणात राहील आणि या काळ्या दिवसाचा आम्ही नेहमीच काळा दिवस म्हणून हा 25 जून हा मानला जाईल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं.